भेंडीची साधी सिंपल भाजी करण्यासाठी सर्वात प्रथम पॅनमध्ये तेल घातलं आहे. तेल गरम झाले की एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की आपल्याला एक चमचा जिरे घालायचे आहेत. सोबतच भरपूर सारा कढीपत्ता घालायचा आणि भरपूर सारी हिरवी मिरचीही घालायची आहे. हिरवी मिरची जास्त घाला म्हणजे चव खूप छान येते. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे, तोही छान परतून घेतला. त्यानंतर मी हळद घातलेली आहे, छान मिक्स केलं आणि त्यामध्ये चिरून घेतलेली आपण भेंडी घालून घ्यायची आहे. छान भेंडी परतायची, त्याचा चिकटपणा पूर्णपणे निघून गेला पाहिजे. अशा प्रकारे ती भेंडी छान परतल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा छान ती परतून घ्यायची आणि शेवटी सगळ्यात शेवटी आपल्याला त्यामध्ये भाजलेल्या दाण्यांचं कूट घालायचं आहे. परत एकदा मिक्स करायचं आणि झाकण लावून आपण थोडा वेळ ती भाजी तशी शिजू देणार आहोत. मस्त भाजी तयार होते. जर भाजलेल्या दाण्याचं कूट तुम्हाला नको असेल तर तुम्ही ओलं खोबरंही घालू शकता. खूप चविष्ट ही भाजी होते. जर तुम्ही अशा प्रकारे करत नसाल तर एकदा नक्की करून बघा आणि आवडली तर मात्र लाईक करायला आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.